दिल्लीतील हल्ल्यानंतर राज्यभर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. बुलढाण्यातील Shegaon च्या गजानन महाराज मंदिरात पोलिसांकडून कडक चौकशी सुरू असून मंदिर परिसरात येणाऱ्या प्रत्येक भक्तांची ओळख आणि बॅगा तपासल्या जात आहेत. पोलिसांनी परिसरात कडक बंदोबस्त ठेवला आहे. दिल्लीतील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon येथे पोलिसांनी सुरक्षा वाढवली आहे. संत श्री गजानन महाराज मंदिर हे विदर्भातील सर्वाधिक गर्दीचे धार्मिक स्थळ असल्याने पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली आहे. आज सकाळपासूनच मंदिर परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक भक्तांची कसून चौकशी केली जात आहे. भक्तांच्या बॅगांची तपासणी, ओळखपत्रांची पडताळणी तसेच संशयास्पद हालचालींवर पोलिसांचे बारीक लक्ष ठेवले जात आहे. Shegaon शहरातही अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मंदिर सुरक्षा पथक सतत गस्त घालत आहे. पोलीस उपनिरीक्षक संजय पहुरकर यांनी सांगितले की राज्यातील सुरक्षा यंत्रणांना अलर्ट मिळाल्यानंतर Shegaon मंदिर परिसरात सुरक्षेची पातळी वाढवण्यात आली आहे. श्रद्धाळूंनी कोणतीही अफवा न पसरवता पोलिसांना सहकार्य करावे. सध्या मंदिर परिसर शांत असून सुरक्षा उपाययोजनांमुळे भक्तांनी दिलासा व्यक्त केला आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे.
श्री संत गजानन महाराज मंदिर सुरक्षा इथे आम्ही तसे रेग्युलर ड्युटीवर असतोच आणि सतर्कता नेहमी बाळगल्या जाते, परंतु या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर मंदिराची सुरक्षा व्यवस्था ही वाढवण्यात आलेली आहे आणि चोख पोलीस बंदोबस्त हा मंदिराच्या कानाकोपऱ्यात तसेच परिसरात आणि बाहेरसुद्धा वाढीव बंदोबस्त माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार देण्यात आलेला आहे आणि बुलढाणा जिल्हा पोलीस दल तसेच मंदिर सुरक्षा अधिकारी या नात्याने आणि आमचे सर्व मंदिर सुरक्षाचे अधिकारी अंमलदार हे सुरक्षाकरिता तैनात आहेत आणि खबरदारीसुद्धा घेण्यात येत आहे.